CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
घरी जाण्यासाठी रस्ता न मिळाल्यामुळे आमरण उपोषण, 26 वर्षांपासून न्यायासाठी लढा सुरूच. ग्रामपंचायत सदस्यांना बसावे लागले आमरण उपोषणाला. घराकडे जाण्यासाठी रस्ता मिळावा यासाठी प्रशासन दप्तरी एरझारा मारून कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. अखेर त्रस्त ग्रामपंचायत सदस्याने दिनांक 2 जानेवारी सकाळी 11:30 वाजता उपोषण सुरू केले. विशेष म्हणजे हा लढा 26 वर्षांपासून सुरू असून या प्रकरणात प्रशासनाकडून फक्त कागदोपत्री घोडे नाचविले असून कुठलीच कारवाई केली नसल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. तालुक्यातील झाडगाव येथील ग्रामपंचायत सदस्य रुपेश रेंघे असे उपोषणकर्त्याचे नाव आहे. 23 फेब्रुवारी 1998 मध्ये सुद्धा रुपेश रेंघे यांचे वडिलांना रस्त्यासंदर्भात परिवारासमवेत उपोषण करावे लागले होते. त्यावेळी सुद्धा आश्वासन देऊन 5 फूट रस्ता मोकळा करून देण्याचे ठरविले होते. पण जवळपास 26 वर्ष उलटून रेंघे कुटुंबाला न्याय मिळालाच नाही. मागील रस्त्याचे अतिक्रमण न निघाल्यामुळे रुपेश रेंघे यांनी ग्रामपंचायत अंतर्गत 21 मे 2024ला भूमी अभिलेख कार्यालयाला मोजणी संदर्भात फी भरून मोजणीचा अर्ज दिला. भूमी अभिलेख यांनी मा ए. एन. देशमुख साहेब यांच्या अंतर्गत दिनांक 27 मे 2024ला पुन्हा एकदा जागेची मोजणी केली. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी सर्व उपस्थित होते. या मोजणीद्वारे त्यांनी 15 चौरस मीटरचे अतिक्रमण केल्याची प्रत क वर उल्लेख केलेला आहे. त्यानंतर ग्रामपंचायतने सुद्धा अतिक्रमण काढण्यासंदर्भात 3 नोटिसा पाठवून अतिक्रमणधारक व्यक्तीला सूचना केली, पण मोजणी करून आजही 5 महिने उलटून रुपेश रेंघे यांना न्याय मिळाला नाही. रस्ता मिळेपर्यंत माघार नाही. उपोषणामध्ये अतिक्रमण रस्ता मोकळा करावा, नझूलने दिलेल्याप्रमाणे ग्रामपंचायत मालकीच्या रजिस्टरला नोंद करणे, अतिक्रमणधारक व्यक्तीवर कारवाई करणे इत्यादी मागण्या उपोषणातून करण्यात आल्या आहेत. रस्ता मिळेपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा ठाम निर्णय उपोषणकर्ते रुपेश रेंघे यांनी व्यक्त केलाय. CT India न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
करा चालू.
नमस्कार, मी रुपेश रेंगे. मी या ठिकाणी या उपोषणाच्या संदर्भामध्ये आपले मत विचार व्यक्त करतो. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. वास्तविक माझे आईवडील, आजी आजोबा, बहीण भावासकट आम्ही 1998ला उपोषणाला बसलो होतो, जेव्हा मी 4 वर्षाचा होतो. आणि या उपोषणाला बसल्यानंतर काही प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून एक आश्वासन दिलं होतं की 5 फुटाचा रस्ता मिळणार तुम्हाला, आणि म्हणून बाबांना ते उपोषण जे आहे ते मागे घेतलं होतं. आणि पुढे जाऊन मात्र 26 वर्ष उलटून सुद्धा या प्रशासकीय यंत्रणेने कुठल्याही पद्धतीचा 5 फुटाचा रस्ता दिला नाही. आता वास्तविक असं झालं की आपण लहानाचे मोठं झालो, आपल्याला समज आली, आपण शिकले सवरलो, आपण या हक्कासाठी का लढवलं नाही? म्हणून मी भूमी अभिलेखला ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी व्यवस्थितरित्या मोजणी करण्यासाठी जे काही नियमावली आहे त्याप्रमाणे मी त्या पद्धतीचं सगळे नियम पाळले. आणि भूमिलेख अभिलेखनी या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर येऊन 27/5/2024ला जे मोजणी होती त्यानुसार 15 पॉईंट चौरस मीटरचं अतिक्रमण असल्याचं या मोजणी सीटद्वारे त्यांनी क्लिअर केलं. ह्या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायतला सुद्धा मान्य झाल्या. या ठिकाणी सरपंच साहेबसुद्धा होते, ग्रामपंचायतचे कर्मचारीसुद्धा होते आणि हे सगळं मान्य झाल्यानंतर ग्रामपंचायतनी ऑथोराईज ज्या 3 नोटिसा होत्या या 3 नोटिसासुद्धा ज्या अतिक्रमणधारक आहे त्या व्यक्तींना पाठवल्या होत्या. हे सगळं झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस फक्त अधीक्षकांना कळवणं होतं, 2 पोलीस लावून अतिक्रमण काढणं होतं. पण ही सगळी गोष्ट मात्र इथं स्टॉप झाली. याच्यामागे काही कारण आहे. शेवटी गाव म्हणल्यानंतर राजकारण येतं आणि राजकारण आल्यानंतर कुठेतरी मतदानाला फरक पडतं, आपले नातेसंबंध बेकार होतात. ही वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली आणि म्हणून माझी काहीच मागणी नाही आहे, मी खोट्याचं खरं करतो असंही नाही आहे, पण जे काही आज कायदेशीररित्या भूमी अभिलेखने मला 15 चौरस मीटरचे जे अतिक्रमण काढून दिलं ते अतिक्रमण मात्र मला दूर करून मला जाण्याकरता जो कायदेशीररित्या रस्ता आहे तो मला उपलब्ध करून द्यावा, एवढीच माझी विनंती आहे. आणि या विनंतीला मान देऊन जोपर्यंत ही माझी मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत मी उपोषणाला ठाम राहणार, एवढेच या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.